माझं नाव सदाशिव महादेव कामटे, राहणार कुंभारवळण, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मा मी माझं वय आता हे अडुसष्ट ते सत्तर. माझ्या आईचं नाव आहे अंजनाबाई महादेव कामटे, वय वर्ष सत्याऐंशी. काय पण पुढचं त्या ह्याच्या ह्या विमानतळाच्यामुळं की त्यांच्या डोक्यावर जरा थोडंसं ताण आल्यामुळं ह्या अटॅकमध्ये गेले. काय हा प्रश्न आहे.
सारखे विचारायचे, दादा कुठे गेले, आप्पा कुठे गेले, बाकीची माणसं घरातली मुलं कुठे गेलेली आहेत काय.
सा हा विचार म्हणजे विमानतळाचा विचार करून ते टेन्शनमध्ये गेले. काय
आणि चांगली हिंडणारी फिरणारी हे
हा म्हणजे आता त्यांना असं आम्हाला पण जाणवत नाही की बाई एवढी आता जाईल आमची आई असं पण गॅरंटी गॅरंटी नाही.
आम्ही सकाळी मग तिथं खाली बार मोर्चाला खाली होतो.
तर काय आता टेन्शन.
आणि दादा मो- रोज मोर्चाला जात होते,
हा, घरी आल्यानंतर संध्याकाळी विचारायचे कुठे गेले कुठे.
आंदोलन आंदोलनाला जात होते आणि आंदोलनाला जात असताना अ, विचारायची आई, कुठे गेले दादा, कुठे गेले, तर विमानतळ कशाला येणार आहे आपल्या इथं, विमानतळ कशाला आणतात विमानतळ, असं सारख्या चर्चा करायची आणि त्याच्यात ताण घ्यायचं आणि रडायची. आणि ह्या रडत असताना सुद्धा त्यांनी विमानतळाचा इतका ताण घेतला की आज त्या या आमच्यातून निघून गेल्या. खरं त्याचं कारण फक्त विमानतळच आहे आणि हा ताण दादांना खरं तर सहन न होणार आहे की ज्या चालत्या बोलत्या होत्या, अ, फिरत होत्या, कुठल्याही त्यांना अ, म्हणजे आजार नव्हता, अशा त्या आमच्या आई गेल्या. दादांच्या आई विमानतळाच्या टेन्शनमुळं त्यांना तीव्र झटका, अटॅक आला आणि अटॅकमध्ये त्या गेल्या म्हटलं, कारण विमान विमान सारखं त्या बोलत होत्या आणि कुठं विमान येणार आहे आणि कुठं विमान उडणार आहे एवढंच म्हणत होत्या आणि त्या त्यामध्ये त्यांना झटका आला आणि त्यामध्ये ते गेले.
अ, नक्की कारण काय होतं, कशामुळं अ, नक्की मृत्यू झालाय?
विमानतळाचं हे डोक्यावर आमच्या होई आलंय ना हो, डोक्यावरती, ते ह्या कारणामुळं, विमानतळाच्या ह्या कारणामुळं माझी आई गेलेली आहे.
हं.
काय याला दुसरं काही कारण नाही.
डॉक्टरांनी चेकअप केलंय का किंवा डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर नक्की काय सांगितलं?
त्याला डॉ डॉक्टरांनी चेकअप करण्यामध्ये ते त्याला त्यांना तेवढा अटॅक म्हणजे आजारी नव्हत्याच त्या, त्याला काय कारण नाही, आजारी नाही आहेत. तर ह्या विमानतळाच्या ह्या ह्याच्या कारणामुळेच आमची आई गेलेली आहे. काय दुसरं काही कारण नाही.
सकाळ संध्याकाळ रोज म्हणजे आप्पा कुठे गेले, दादा कुठे गेले, सारखे करायचे.
आम्ही हे कारण आम्हाला आता आम्ही मोर्चा सोमवारपासून मोर्चा येते, आता कालचं आंदोलन आहे, आजचं आंदोलन आहे आणि रोजच्या मिटिंगमध्ये मी हजर आहे.
रोजच्या मिटिंगमध्ये होते.
काय?
चुकतंय.